नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो.
मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरामध्ये राबवली जाणारी एक महत्त्वाची आणि मोठी अशी योजना किंवा प्रकल्प म्हणजे agristack. शेतजमिनीची खरेदी विक्रीमध्ये होणाऱ्या फसवणुकी असतील किंवा शेतजमिनीचे जे काही पीक पाहणे असतील किंवा उत्पादनाची माहिती असेल, कर्जाची माहिती असेल, कर्जाची उपलब्धता करून देणं असेल किंवा इतर शेतकरी बांधवांसाठी असलेल्या आवश्यक योजनांचा लाभ देणं असेल, अशा विविध बाबींचा अभ्यास करण्यासाठी, या बाबीचा डिजिटल माहिती गोळा करण्यासाठी आणि तशा प्रकारचे लाभ त्या शेतकरी बांधवांना उपलब्ध करून देण्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा प्रकल्प म्हणून पाहिलं जातं ते म्हणजे agristack प्रकल्पाकडं. आणि याच ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे जे काही लाभार्थी असतील या लाभार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण पाहिलं तर आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळजवळ 65 ते 70% लाभार्थ्यांनी आपली नोंदणी याच्या अंतर्गत केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या या लाभार्थ्यांना आपली नोंदणी करण्यासाठी वेळोवेळी शासनाच्या माध्यमातून प्रेशराईज म्हणू शकतो आपण दल तर ते करण्यात येत होतं किंवा सांगण्यात येत होतं. याच्यामध्ये आता गेल्या आठवड्यापासून जे काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असतील तर अशा लाभार्थ्यांना ज्यांची नोंदणी केलेली नाही अशा लाभार्थ्यांना SMS द्वारे कळवायला सुरुवात करण्यात आलेलं आहे की बाबा ज्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केलेली आहे परंतु ते PM किसानचे लाभार्थी नाहीत अशांना SMS येत आहेत की 31 मार्च 2025 पूर्वी आपली नोंदणी PM किसानच्या अंतर्गत करून घ्या, अन्यथा येणाऱ्या लाभापासून आपण वंचित त्या ठिकाणी राहू शकता. पहिल्या टप्प्यामध्ये PM किसानचे लाभार्थी यांच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याच्यानंतर या योजनेचे पुढील टप्पे राबवण्यासाठी ज्याच्यामध्ये शेतमजूर असतील किंवा भाड्याच्या जमिनीवाले असतील किंवा इतर PM किसानचे लाभ न घेणारे शेतकरी असतील, ही मोठी आणि एक महत्त्वाकांक्षी योजना ज्याच्या माध्यमातून अंमलबजावणी लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी करण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी करण्यात येणाऱ्या याच्यामध्ये आता घाई केली जाते. याच्या अंतर्गत जे काही लाभार्थी आतापर्यंत आपली नोंदणी करण्यापासून बाकी आहेत अशा लाभार्थ्यांना आता 31 मार्च 2025 पूर्वी आपली नोंदणी करण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. याच्यामध्ये आपण जर बघायला गेलो तर आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती आपल्याला फक्त आपला आधार नंबर असेल, आपल्या शेतजमिनीचे जे काही गट नंबर असतील, सर्वे नंबर असतील किंवा आपला खाते नंबर असेल तर अशी एवढी माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यायची. याच्या अंतर्गत तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं कागदपत्र अपलोड करायचं नाहीये, त्याच्यामुळे कुठलाही सातबारा किंवा जमिनीचे कागदपत्र असतील किंवा झेरॉक्स वगैरे जमा करायची आपल्याला गरज नाही. फक्त जमिनीच्या गट नंबर आणि सर्वे नंबरची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबर आपला आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबरवरती OTP येतील आणि ती OTP आपल्याला व्हेरीफाय केल्यानंतर आपलंही रजिस्ट्रेशन सक्सेसफुली त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, सध्या तरी याच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन केलं जात आहे. जसे रजिस्ट्रेशन होतील त्याच्या अंतर्गत पुढे कार्ड जनरेट केले जातील, कार्ड दिले जातील आणि याच्या अंतर्गत लाभ देण्यासाठी सुरुवात देखील केली जाईल. एकंदरीत आपण जर पाहिलं तर योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांची संख्या खूप मोठी असल्यामुळे त्याच्यामुळे 31 मार्च जरी तारीख दिली तरी या 31 मार्चपर्यंत सगळ्या लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन होणं हे शक्य त्या ठिकाणी वाटत नाहीये. परंतु तारीख वाढेल याची वाट न पाहता लवकरात लवकर आपलं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं, कारण याच्या अंतर्गत शेतकऱ्यांबद्दल अवेअरनेस नाही आहे. याच्याबद्दल परिपूर्ण माहिती शेतकरी बांधवांमध्ये नसल्या कारणाने शेतकरी बांधव त्या ठिकाणी घाबरतायत की रजिस्ट्रेशन करावं किंवा नाही. परंतु याच्यासाठी एखाद्या वेळेस मुदतवाढ ही दिली जाऊ शकते, परंतु मुदतवाढ हा विषय जरी असला तरी त्याच्यावरती निर्भर राहू नका. आपल्या लवकरात लवकर याच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्या, जेणेकरून आपल्याला सुद्धा वेगवेगळ्या योजनांचा असेल किंवा PM किसानचा जरी असेल तरी आपल्याला लाभ मिळायला सोयीस्कर होईल किंवा आपल्याला लाभ मिळेल. अशा पद्धतीचा agristackच्या संदर्भातला अपडेट होतं, जे की तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.